नमस्कार. सारस्वत पब्लिकेशन्स व पुणेकर प्रतू फाउंडेशन सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत यामध्ये मी चारुशीला बिडवे डोंबिवलीहून सहभागी होत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे व्हावे निरभ्र कधीतरी. काळे ढग विरून जावोत आभाळ व्हावे निळे, काळे ढग विरून जावोत आभाळ व्हावे निळे, नवा प्रकाश उगवावा आकाश दिसावे पिवळे, नवा प्रकाश उगवावा आकाश दिसावे पिवळे. मनाचेही आकाश तसेच व्हावे निरभ्र कधीतरी, मनाचेही आकाश तसेच व्हावे निरभ्र कधीतरी, विचारांचे मेघ हटून शांतीचे येऊ दे पर्व कधीतरी, विचारांचे मेघ हटून शांतीचे येऊ दे पर्व कधीतरी. स्वच्छंदी उधळलेले रंग आनंदाच्या त्या रंगामध्ये, स्वच्छंदी उधळलेले ते रंग आनंदाच्या त्या रंगांमध्ये, विचारांच्या गुंत्यातून मुक्त स्वच्छ वाट्यात सामावले, विचारांच्या गुंत्यातून मुक्त स्वच्छ वाट्यात सामावलेले. नव्याने फुलावे जीवन नवी स्वप्ने घेऊन येताना, नव्याने फुलावे जीवन नवीन स्वप्ने घेऊन येताना, मनाला स्पर्शावी ती नाजूकता शांतीच्या त्या सुगंधांना, मनाला स्पर्शावी ती नाजूकता शांतीच्या त्या सुगंधांना. विरजणाऱ्या चिंतेच्या श्वासांना शांतीचा ओलावा द्यावा, विरजणाऱ्या चिंतेच्या श्वासांना शांतीचा ओलावा द्यावा, क्षणभंगूर का होईना निरभ्रतेचा अनुभव घ्यावा, क्षणभंगूर का होईना निरभ्रतेचा अनुभव घ्यावा. निळाशार आकाशाखाली स्वच्छ छटा बहरून यावी, निळ्याशार आकाशाखाली स्वच्छ छटा बहरून यावी, अंधारलेल्या मनाला हर्षाच्या किरणांनी सजवावी, अंधारलेल्या मनाला हर्षाच्या किरणांनी सजवावी. धुक्याचे ते आवरण हटवून टाकावे पूर्णपणे, धुक्याचे ते आवरण हटवून टाकावे पूर्णपणे, मुक्त होऊनी स्वप्नांच्या क्षितिजावर विहरावे आनंदाने, मुक्त होऊन स्वप्नांच्या क्षितिजावर विहरावे आनंदाने. ना कसली चिंता ना दुःखाची लाट येऊ द्यावी, ना कसली चिंता ना दुःखाची लाट येऊ द्यावी, सुखाच्या सागरात मन मुक्तपणे बुडवून घ्यावे, सुखाच्या सागरात मन मुक्तपणे बुडवून घ्यावे. क्षणभर का होईना पण व्हावे मन निरभ्र, क्षणभर का होईना पण व्हावे मन निरभ्र, त्या मुक्त क्षणांच्या आनंदात हरवावे सर्वस्व, त्या मुक्त क्षणांच्या आनंदात हरवावे सर्वस्व. काळजीच्या त्या झळांनी होऊ देऊ नये मन खिन्न. काळजीच्या त्या झळांनी होऊ देऊ नये मन खिन्न. फक्त त्या निरभ्र क्षणात डुंबू आपण होऊन प्रसन्न. फक्त त्या निरभ्र क्षणात डुंबू आपण होऊन प्रसन्न. काळजीची ती सावली फक्त स्मरणात राहावी. काळजीची ती सावली फक्त स्मरणात राहावी. मनात साठवून ठेवावी ती निरभ्रतेची आठवण. मनात साठवून ठेवावी ती निरभ्रतेची आठवण. पुन्हा येईल काळोख, पुन्हा येतील वादळे. पुन्हा येईल काळोख, पुन्हा येतील वादळे. पण त्या आठवणींच्या प्रकाशात उभारी घ्यावी आपण. पण त्या आठवणींच्या प्रकाशात उभारी घ्यावी आपण. त्या क्षणात हरवावे, स्वतःला विसरून जावे. त्या क्षणात हरवावे, स्वतःला विसरून जावे. शांततेच्या त्या समुद्रात सुखाचे मोती शोधावे. शांततेच्या समुद्रात सुखाचे मोती शोधावे. मनाच्या त्या स्वच्छतेत नव्याने जीवन नांदावे. मनाच्या त्या स्वच्छतेत नव्याने जीवन नांदावे. फक्त एकदाच का होईना पण व्हावे निरभ्र आपण. फक्त एकदाच का होईना पण व्हावे निरभ्र आपण. कविता आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.